नमस्कार पशुपालक मित्रांनो, राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांसोबत पशुपालक आणि शेतकरी बांधवांना स्वयंरोजगाराची एक नवीन संधी म्हणून पशुसंवर्धन विभागांतर्गत राज्यस्तरीय तसेच जिल्हास्तरीय पातळीवर विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ज्यामध्ये राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना जसे की गाय किंवा म्हैस दुधाळ गट वाटप करणे, शेळी किंवा मेंढी गट वाटप करणे, 1000 मांसल कुक्कुट पक्षी गट वाटप करणे आणि याचसोबत जिल्हास्तरीय योजनांमध्ये गाय किंवा म्हैस दुधाळ गट वाटप करणे, शेळी किंवा मेंढी गट वाटप करणे, 23+2 तलंग गट वाटप करणे आणि 100 एकदिवसीय कुक्कुट पिल्लांचे वाटप करणे अशा योजना राबवण्यात येणार आहेत. योजनांचे अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने https://ah.mahabms.com या वेबसाईटला भेट देऊन अर्ज करता येतो किंवा AH MahaBMS या ॲपद्वारे अर्ज करता येतो. अर्ज करण्याची मुदत 4 डिसेंबर 2021 ते 18 डिसेंबर 2021 इतकी आहे. तरी त्वरा करा आणि या योजनांचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी वर दिलेल्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद. तर सबस्क्राईब करा All About Animal YouTube channel. नियमित व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.